Sharadchandra पवारांनी त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्याला विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हिंदू धर्माच्या देवादिकांचा अपमान करा, तिरस्कार करा, अशा प्रकारची जणू काही ट्रेनिंगच दिली की काय असं लक्षात येतं. मागच्या आठवड्यात महाराव यांनी प्रभू रामचंद्राचा, स्वामी समर्थाचा अपमान केला आणि आता उत्तम जानकर अक्कल नसल्यासारखं आज ते बरळले. स्पष्ट म्हणाले ते की गणपती दारू पितो, गणपती भ्रष्ट आहे. मला वाटतं निवडणुका जशा जशा जवळ येतात तसं तसं ह्यांची बुद्धी भ्रष्ट व्हायली आणि म्हणून गणपतीवरही त्यांनी आज अशा प्रकारचा आक्षेप घेऊन अक्कल नसलेल्या जानकरांनी गणपतीचा अपमान केलाय. खरं पाहता त्यांनी माफी मागवायला पाहिजे अशी आमची मागणी. आणि म्हणून शरद पवारांनी हे थांबवायला पाहिजे की दुसऱ्या कुठल्या धर्माचा अपमान तुम्ही करत नाहीत, हिंदू धर्माचा अपमान करण्याचं षडयंत्र शरद पवारांनी या राज्यामध्ये रचलेलं आहे.